नमस्कार मित्रांनो, आज आपल्याकडे एकदम भन्नाट बातमी आहे. भारतात आता एक नवा प्रयोग सुरू झाला आहे. म्हणजे ग्राहकांना ए आयच्या चॅटबॉट्सद्वारे थेट खरेदी आणि पैसे देण्याची संधी मिळणार आहे. होय, ओपन ए आयच्या ChatGPTच्या मदतीने. आता एन पी सी I म्हणजेच नॅशनल पेमेंट्स कॉर्पोरेशन ऑफ इंडियाने ओपन AI आणि Razorpayच्या सहकार्याने एक प्रयोग सुरू केला आहे. हा प्रयोग सध्या संपूर्ण भारतात सुरू आहे आणि येत्या काही महिन्यात तो सर्वांसाठी उपलब्ध होणार आहे. Shopping करता येणार आहे ChatGPTच्या मार्फत. आपला UPI, Razorpay आणि UPI सर्कलचा उपयोग करून आता या AI चॅटबॉट्सद्वारे थेट पेमेंट्स करता येणार आहेत. जसे की आपल्याला बिग बास्केटवरून किराणा खरेदी करायचा आहे किंवा वीचा रिचार्ज करायचा आहे, हे सगळं अबोलपणे तुम्ही चॅटबॉटच्या मदतीने करू शकता, बँकेच्या थेट लिंकिंगमुळे. असं समजा की तुम्ही Shopping करत आहात आणि तुमचं पेमेंट गुगलच्या जेमिनाय किंवा अँथ्रोपिकच्या क्लॉडच्या सहाय्याने ठरवले जात आहे. किती मस्त आहे ना? Razorpayचा सीईओ हर्षिल मथुर म्हणतो, हे फक्त एक पैसे देण्याचा अनुभव नाही, तर हा एक नवीन खरेदी आणि डिस्कव्हरी अनुभव आहे. यामध्ये भारतातल्या एक अब्जाहून जास्त इंटरनेट वापरकर्त्यांना समाविष्ट करून एक अद्भुत डिजिटल इकॉनॉमी तयार केली जात आहे, जिन्मा UPI ने आजवर वीस बिलियनपेक्षा जास्त व्यवहार केले आहेत. मला सांग, यानंतर हा नवीन AI गाईड तुम्हाला खरेदीकडे असलेला दृष्टिकोन बदलू शकतो? पण इथे एक गोष्ट नकारात्मक आहे. AI कंपन्यांना व्यवहार डेटा मिळणार नाही, मात्र वापरकर्त्यांना त्यांच्या पेमेंटसाठी द्विआधार प्रमाणीकरणाची संमती द्यावी लागणार आहे. आता Razorpay अन्य व्यापाऱ्यांशीही चर्चा करत आहे आणि ही प्रक्रिया आणखी वाढवण्याचं नियोजन आहे. भारतात ओपन AI, Google आणि अँथ्रोपिकच्या पायऱ्यांमध्ये खूपच संभाव्यतेचा शोध घेण्यात येत आहे. कसं वाटतं तुम्हाला? तुमच्या विचारांबद्दल आम्हाला नक्की सांगा.